विशाळगडावर मलिके रेहानच्या भक्तांनी जी दरगाह हजरत पीर मलिके रेहानच्या नावानं जी 3 मजली मशीद उभा केलेली आहे, त्या बेकायदेशीर मशिदीची आणि विशाळगडावर जी अनाधिकृत 164 बांधकामं झालेली आहेत, त्या सगळ्या बांधकामामध्ये ताबडतोब कोल्हापूर जिल्हा पोलिसांनी प्रशासनानं कोंबिंग ऑपरेशन राबवून त्या ठिकाणी असलेला शस्त्रसाठा ताब्यात घ्यावा. त्या गडावर इस्लामी दहशतवादी यासीन मलिक याचा वावर होता अशी चर्चा आहे. त्याचबरोबर विशाळगडावर जे अनाधिकृत बांधकाम मलिके रेहानच्या भक्तांनी केलेलं आहे, ते जर बांधकाम तोडलं तर मुस्लिमांच्या आस्थेला ठेच पोचेल आणि ते हटवू नये अशा पद्धतीची मागणी ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी केलेली आहे. माझं म्हणणं आहे की ह्या शरद पवारांनी मुस्लिम मतासाठी आजपर्यंत हे जे केलेलं घाणेरडं राजकारण आहे, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व गडकिल्ल्यावर हे इस्लामिक अतिक्रमण वाढलेलं आहे. इस्लामिक अतिक्रमण वाढायला शरद पवार हे जबाबदार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे साक्ष देणारे, पुरावे देणारे हे गडकोट किल्ले हे इस्लामिक अतिक्रमण करून हे गड जिहादी हे उद्ध्वस्त करायला निघालेत आणि त्यांना पाठीशी घालायचं काम आणि त्यांना ताकद द्यायचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार करतायत. त्यांचा या ठिकाणी मी धिक्कार करतो की त्यांनी वास्तविक हे गडकिल्ले सगळे अतिक्रमण मुक्त करून पुन्हा त्यांना गतवैभव प्राप्त करून द्यावा अशी मागणी केली पाहिजे. शिवभक्तांचा सहनशीलतेचा कडेलोट झाला म्हणून त्या ठिकाणी ती जी तोडफोड झाली आणि ज्यांची तोडफोड झाली आहे ते सगळे अतिक्रमणधारक होते. त्यांनी बेकायदेशीर बांधकामं केली होती. त्या अतिक्रमणधारकांना आणि मलिके रेहानच्या भक्तांना ह्या राज्यातल्या सरकारनं एक रुपयाची सुद्धा नुकसान भरपाई दिली नाही पाहिजे अशी मागणी मी तमाम शिवभक्ताच्या वतीने या ठिकाणी करतो.